नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय बांगड्याचं तिखलं. त्यासाठी आपण जवळजवळ 500 ग्रॅम बांगडे घेतलेले आहेत आणि त्या बांगड्यांना आता आपण स्वच्छ धुवून मीठ लावून मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं, मीठ हळद लावून मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं. आता इथे आपण फोडणी दिली आहे. एक 8 ते 10 लसणीच्या पाकळ्या ठेचून त्या तेलावर फोडणीला दिल्या आणि त्यानंतर त्यात आलं लसूणची पेस्ट अर्धा चमचा आणि धणे जिरे पूड ॲड केली आहे. आता आणखी अर्धा चमचा मी ॲड केली. आपल्याला जेवढा थिकनेस हवा असेल तेवढा आपण आलं लसूणची पेस्ट ॲड करू शकतो. गरम मसाला ॲड केला आपण 1 चमचा, एक पोह्यांचा चमचा. आलं लसूणची पेस्ट देखील आपण टोटल 1 चमचा घेतलेली होती. 8 ते 10 लसणीच्या पाकळ्या. आता ह्यामध्ये आपण तिखट व्यवस्थित टाकायचं आहे. आधी 1 चमचा ॲड केला मी, ते आता मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा 1 चमचा तिखट आणि अर्धा चमचा रेड चिली पावडर जी असते, काश्मीरी रेड चिली पावडर, ती आपण ॲड करायची आहे, कारण त्यामुळे रंग छान येतो. थोडं मिक्स करून घेतलं पहिलं टाकलेलं. आता पुन्हा 1 चमचा तिखट आणि अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर. कलर पाहू शकता, कलर छान येतो रंगाची मिरची आपण टाकल्यामुळे. अर्धा चमचाच टाकली आहे मी, तरी खूप छान रंग आला आहे. आता हे छान हलवून घ्यायचं. आलं लसूण पेस्टचा पूर्ण कच्चटपणा जाईपर्यंत आपल्याला हे तेलावर परतून घ्यायचं आहे. मीठ देखील छान मिक्स करून घेतलं आपण. आता यावर आपण जे बांगडे आपण स्वच्छ धुवून ठेवले होते ते आपण यावर ॲड केलेले आहेत. 3 आमसुलं देखील आपण ॲड केली होती. एक बाजू 2 मिनिट, अगदी 2 मिनिट झाल्यावर मंद आचेवर गॅस ठेवायचा आणि एक बाजू 2 मिनटं करून घ्यायची. पाहू शकता व्यवस्थित कोट झाला आहे तिकडे मसाला. आता पुन्हा दुसरी बाजू देखील 1 मिनिटभर ठेवायची आणि लगेचच आपल्याला यात गरम पाणी एक अर्धा ग्लास ओतून घ्यायचं आहे. आता लीड लावून घ्यायचं आणि एक 2 ते 3 मिनिट, 2च मिनिटं शिजवून घ्यायचे आपल्याला बांगडे. पाहू शकता तयार आहे आपलं बांगड्याचं तिखलं.
आता यावर कोथिंबीर ॲड केली आपण. याला किती रस ठेवायचा हे तुम्ही तुमचं ठरवू शकता. मी थोडा कमीच रस केलेला आहे. तुम्ही यात जर हवं असेल तर पाणी आपण टाकून ॲडजस्ट करू शकतो. कसं वाटलं मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.